तुमचं आपलं तिरुपती तिरुमाला दोन हजार पंचवीस टूरच्या आपल्या आजच्या माझ्या मते पाचव्या दिवसामध्ये तिरुमालामधला आजचा आपला पाचवा शेवटचा दिवस आहे. आपण खाली निघालेलो आहे. तुम्ही मेन व्हिडिओ पाहिला असेल. मेन व्हिडिओ पासून आपण काही सगळं जास्त दाखवू शकलो नाही सिक्युरिटी कन्सर्नमुळे. खरं ठीक आहे, चला आज आपल्याला जायचं आहे खाली तिरुपतीमध्ये. आज आपली संध्याकाळी रात्री ॲक्च्युली हरिप्रिया एक्सप्रेस जी आपल्याला कोल्हापूरला घेऊन जाणार आहे ट्रेन आहे. आणि त्याच्या आधी आपल्याला खालील जे दोन मे मेन देवस्थान आहेत, ज्याच्यामध्ये गोविंद स्वामी असेल किंवा आपलं पद्मावती देवी असेल, यांचं दर्शन घ्यायचं आहे. तसेच कालहस्तीला आपल्याला जायचं आहे. बघा आपण आता A P S R T सीचं जे वरचं बस स्टँड आहे, बालाजी बस स्टँड, तिथं आहोत. आता इथून ॲक्च्युली कालहस्तीला डायरेक्ट बसेस असतात मित्रांनो, खरं आपल्याला त्या घेता येणार नाहीत कारण आपल्याबरोबर काय आहे, लगेज, आपलं सामान आहे आणि हे सामान घेऊन आपण फिरू शकत नाही, बरोबर आहे. मग आपण काय करणार, इथून तिरुमाला जा तिरुपतीला जाणार खाली रेल्वे स्टेशनला आणि तिथे जाऊन आपण काय करणार, आपलं जे हे सगळं सामान आहे तर ते रेल्वेच्या क्लॉकरूममध्ये ठेवणार आणि then तिथल्या बस स्टँडवरनं तिरुपतीच्या आपण कालहस्तीला जाणार. तर हे सगळं आज दाखवणार आहे. इथलं वरचं वगैरे ह्या टूरमध्ये दाखवलं नाही कारण काही चेंजेस नाही आहेत, आम्ही सुद्धा फिरलो नाही. सो ते समजून घ्या. जर तुम्हाला वर काय काय फिरायचं आहे, वेल्लोरला कसं जायचं आहे, सुवर्ण मंदिरला कसं जायचं आहे, ओल्ड बालाजी टेम्पलला कसं जायचं, दोन हजार चोवीसचे व्हिडिओ बघा, डिटेलमध्ये सगळं सांगितलेलं आहे. रूम आम्ही सोडलेली आहे. रूम कशी घ्यायची, कशी सोडायची, डबल वेळेला कशी बुक करायची, दोन दिवसापेक्षा जास्त कसं राहायचं, हे ऑलरेडी सगळं दोन हजार चोवीसच्या व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेलं आहे, तर तिथं जाऊन पाहू शकता. चला सुरू करूया आपली the family tour.
मित्रांनो बघा, बसमध्ये बसलोय आपण आणि फायनल बाय आपल्या गोविंदाला, तिरुमालाला फायनल बाय आपल्या. सिम्पलच केली आपण, ए सीमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे सिम्पल एक आलती, त्यामुळे त्यात चढलो आपण, कारण पुढं आपल्याला कालहस्तीला पण जायचं आहे. पण बघा फायनली आपण तिरुमालामधून बाहेर पडतोय.
आणि आता जाताना फक्त का मम्मी मी पुढे बसलोय, कारण इथं आपली एक बॅग आहे मोठी आणि ही एक बॅग आहे, त्यामुळे पुढे बसलोय. आणि बाकी मम्मी आणि पप्पा मागं बसले आहेत तिकडं. पण चला बघा, तिरुमालामधून निघालो एकदा. गोविंदा गोविंदा. आता हॉर्नचा आवाज ऐकत जायचा आहे नुसता. हॉर्न म्हणजे इथला मित्रांनो काय चेष्टा आहे. चला मित्रांनो बघा, फायनल बाय करूया आपण तिरुमालाला. आणि पुन्हा एकदा जेव्हा गोविंदा आपल्याला बोलवेल तेव्हा आपण शंभर टक्के येऊ. पण बघा चाललोय आता आपण, बाहेर पडलोय, रोडला लागलोय. गोविंदा गोविंदा. आपण इथनंच वर आलतो आणि इथूनच खाली चाललोय. वर येताना खूप म्हणजे अशी एक्साइटमेंट असते, किंवा इथून चढत आलतो तेव्हा दमलेलो पण, पण आता जाताना कसं तर वाटतंय की गोविंदाला सोडून चाललोय. सोडून ॲक्च्युली नाही, परत जा पप्पा म्हणतात तसं गेल्याशिवाय परत यायलाही जमणार नाही. पण बघा आता घाट चालू झाला आहे. आता इथले ड्रायव्हर्स आहेत ते त्यांची आता स्किल दाखवतात बघा. बघा हातात एका मोबाईल घेऊन एका हातानं स्टेअरिंग एवढा स्टीप घसर सुट्टी नाही. ड्रायव्हर इथले खतरनाक आहेत बघा कसं आहे, आहे का थोडं मोबाईल बघतात बघत बघत एका हातात स्टेअरिंग बघा डेंजर. आणि इथून आता आपण जे आपलं लगेज आहे ते रेल्वे स्टेशनवर ठेवायला जायचं आहे. बसमध्ये चढताना त्यांना आपल्याला सांगितलं की तिरुपती बस स्टँड आणि तिरुपती रेल्वे स्टेशन, पण सोडताना मित्रांनो ते तिरुपती बस स्टँडमध्येच सोडतात, त्यामुळे त्या गोष्टीची काळजी घ्या. आता इथनं पप्पा किती आहे रेल्वे स्टेशन? जरा लांब आहे इथनं मित्रांनो, त्यामुळे आता आपण जाणार आहे चालत. बघा हे आपलं जे लगेज आहे ते क्लॉक रूममध्ये ठेवायचं आहे रेल्वे स्टेशनमध्ये. आणि इथं त्यांना आम्ही विचारलं प्लॅटफॉर्म नंबर नाईनवर कालहस्तीला डायरेक्ट बस असते. आता जाऊया आपण रेल्वे स्टेशनवर. आणि हे जे आपलं सगळं लगेज आहे हे आणि बस स्टँडहून आपण रिक्षा करून आलो, थोडं लांब होतं आणि ट्रॅफिकही खूप आहे, त्यामुळे चालायला खूप अडचण होते. पण रिक्षानं आपले पन्नास रुपये घेतले. तिथे सांगताना मस्त शंभर रुपये दीडशे रुपये सांगतात, पण पन्नास रुपयामध्ये आपल्याला बघा आणलंय त्यांनी. आणि गर्दी बघा ॲज ऑलवेज तिरुपतीच्या रेल्वे स्टेशनला किती गर्दी असते बघा, चालायची इथं जागा नाही. आणि इथून जेव्हा तुम्ही एंट्रन्स घेता लेफ्ट साईडला क्लॉक रूम असते, तिकडं आपण चाललोय, दरवेळी आपण सामान ठेवतो. तर चला जाऊया क्लॉक रूमकडे जाऊया, कारण इथं गर्दी खूप आहे आणि तिथे जाऊन भेटूया. चला मित्रांनो, तुम्ही जर मागचे दोन हजार चोवीसचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यापैकी त्यात आपण दाखवलेलं हे सेफ लॉक. तर इथं विषय कसा बघा तुम्हाला दाखवतो. इथं सी सी टी व्ही वगैरे आहे. इथं जर तुमचं महत्वाचं काय सामान असेल इथं जस्ट प्लॅटफॉर्मला लागूनच आहे बघा. बघा इथं जर सामान ठेवायचं असेल तर इथं स्क्रीन दिल्या आणि इथं तुमचा फोन नंबर टाकायचा आणि परत ओ टी पी येतोय बघा, आणि त्यांना लॉग इन करायचं. लॉकर सिलेक्ट करायचं आपल्याला. जो आपण लॉकर घेतला, आपण घेतला लार्ज मधला चोवीस तासासाठी, तर इथं रेट दिला आहे दोनशे रुपये. तर ते पेमेंट करायसाठी आलं. इथं टायमिंग पण आहे बघा, दोन मिनिटाच्या आत पेमेंट करायचं आहे. बघा आपलं पेमेंट चालू आहे इथं, आपलं पेमेंट झालंय बघा. हां ओके, प्लीज वेट. ओके, आपला लॉक अनलॉक होतोय.
दाबचिंग क्लोज वगैरे करशील नाही. हा,
ओके, आपलं अनलॉक झालेलं आहे आणि असं
ते सगळं भरल्याशिवाय क्लोज करायचं नाही.
क्लोज. येस,
बघा इकडनं असं झालं.
हो गो.
चल
चला सामान ठेवून घेऊया मित्रांनो आपण. मित्रांनो बघा आपलं सगळं सामान बसलंय यात आणि सगळं सामान ठेवून झाल्यावरच आता लॉक करायचं आहे. झालंय बाप्पा सगळं.
वजन काय वाटतंय रे?
बघा थ्री टू वन, हा करा लॉक. ओके, लॉक झालेला आहे मित्रांनो. आणि इथला पण इंटरफेस बदललेला आहे.
पॉवर बँक वगैरे आहे का ह्याच्यात?
हो सगळं घेतलं. हो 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 सगळं.
सगळं कार्ड वगैरे.
चला आता जाऊया. चला मित्रांनो, आपलं सामान ठेवून झालं आणि जा आपण जाता जाता नाश्ता घेतलाय बघा. ॲज पर ऑलवेज मी उडीद वडा घेतलाय, पप्पांनी डोसा घेतलाय आणि ज्ञानूला यो कसला पप्पा समोसा, ऑनियन समोसा ना, हा वेगळा काहीतरी प्रकार आहे बघा, छान लागतो यो पण. आणि मम्मीने पण डोसा घेतला. मम्मी छान आहे का? आणि ज्ञाने काय व्हायला लागले मग मिळायला लागले बघा ज्ञानीला बसमध्ये बसून. आणि पप्पा आवडला, बुकाला आलेला आहे. आता जायचं आपल्याला काल असती काय. हा चला आता नाश्ता करून घेऊया आणि मित्रांनो जाऊया. मित्रांनो आपण आता बस स्टँडकडे चाललोय, कारण काल असतील आपण बसने जाणार आहे. रेल्वे स्टेशन पासून बस स्टँड इतकं असं काही लांब नाही, पण मगाशी आपण रिक्षा काढली कारण आपल्यासोबत लगेज होतं. पण आता आपण चालत चाललोय बघा, गावातनंच हा असा रोड जातो.
मग अरे काय चहा येवले येवले चहा हो का मित्रांनो, इथं पण आहे.
येवले येवले चहा,
ये लिहिले बघा याच्यावर.
अभिमानाची गोष्ट महाराष्ट्रासाठी.
येस, येवले चहा इथं पण तिरुपतीमध्ये आहे. चला जाऊया. चला मित्रांनो बघा आपण पोहोचलेलो बस स्टँडवर आणि तिथं विचारलेलं आम्ही त्या बस ड्रायव्हरला, त्यांनी सांगितलेलं बरोबर नऊ नंबर प्लॅटफॉर्मवर कालहस्ती बस असते. तर इथं बघा इथं एक ही एक आहे आणि इथं ही एक आहे, त्यामुळे दोन दोन बसेस आहेत. त्यामुळे निवांत आपल्याला बसचं टेन्शन आहे. म्हणजे कालहस्तीला आता दोन दोन लागतात म्हणजे, आणि आता एक गेली, त्यामुळे बस कंटिन्यू कालहस्तीला असतात. जाऊया बघा आपण, ही अशी बस आहे सिंपल. ओके, ही अशी बस आहे. चला मित्रांनो, आपलं तिरुपती बस स्टँड मधून आपण बाहेर पडलोय आणि आपलं तिकीट तुम्हाला दाखवतो का. मोठ्या माणसांना पासष्ट रुपये आणि छोट्या मुलीला चाळीस रुपये आहे. आणि आपण बाहेर पडलोय. तिरुमलामधून डायरेक्ट मित्रांनो बस असते कालहस्तीला, पण आपण तिरुपती म्हणून सामान ठेवायचं होतं त्यामुळे आलतो. आणि आपण बरोबर दहा वाजता बाहेर पडलोय बघा. आता दाखवतो तुम्हाला किती वेळ लागतोय बघा. इथं मम्मा बसले, पप्पा, आणि इथं ज्ञानोडी बसल्या. चला मित्रांनो आपण फायनली कालहस्तीमध्ये पोहोचलेलो आहे. बस तुम्हाला इथं ड्रॉप करते बघा, ते पाहू शकता. इथून एक ब्रिज आहे, कायम लक्षात ठेवायचा. हा या ब्रिज हॉर्न यांचा लय बेकार आहे बघा मित्रांनो. तर या ब्रिजच्या बरोबर समोर तुम्हाला ड्रॉप करते आणि तुम्ही तिथनं त्या ब्रिजवरून येताना तुम्हाला मंदिर दिसतंच. तर इकडं फक्त चालत जायचं आहे, जास्त लांब नाही मंदिर. चला जाऊया, तुम्हाला दाखवतो बघा मंदिर दिसतंय इथून, मंदिराचा गोपुरम मी दिसतोय बघा. इकडं सगळी चालत चालल्यात, इकडंच मंदिर आहे, इथनं पुढे तुम्हाला चालत जायचं आहे. आणि इथं लो लॉकरची वगैरे मागं सोय असते, म्हणजे ते सांगतात, पण इथं ठेवायची गरज नाही, पुढं मंदिरापाशी आहे तिथंच आपण ठेवायचं सगळं. चला जाऊया मंदिरापाशी. चला मित्रांनो आपण आलोय बघा मंदिर एरियामध्ये, अगदी एक पाच मिनिटाच्या अंतरावर आहे होतं मंदिर. मंदिरापाशी आल्यावर कन्फ्युजन काय होतं की इथं तुम्हाला हा एक मोठा गोपुरम दिसतो आणि बऱ्यापैकी कसं असतं की गोपुरमच्या अलीकडं पलीकडं किंवा आत मंदिर असतं, तर इथं तसं नाही मित्रांनो, हा नुसता गोपुरम आहे. आणि या गोपुरमच्या इकडं इकडं जे तुम्हाला छोटा गोपुरम दिसतोय तर इकडं मंदिर आहे ऍक्च्युअल. इथून आपल्याला आत चालत जायचं बघा. आणि वर पण बरंच काय काय आहे तसं इथं, पण वर आपण काय जाणार नाही. पण बघा बघा इथून जे तुम्हाला शेड लावलेलं दिसतं किंवा इथून ज्या पायऱ्या दिसतात तर इथून तुम्हाला डायरेक्टली वर चालत जायचं आहे. इकडं मेन मंदिर आहे, तो गोपुरम आहे नुसता, मग फक्त इकडे यायचं तुम्हाला. बघा इथं तुम्हाला लॉकर नारळ सगळ्याची सोय मिळते. इथं आता आपल्याला आपला मोबाईल जमा करायचा आहे आणि दर्शनाला जायचं आहे. बघा चला गर्दी किती आहे बघूया. आज सोमवार आहे त्यामुळे गर्दी असू शकते. चला दाखवतो तुम्हाला.
चला मित्रांनो, बघा आपण तिकडनं चालत आलो आणि तिथंच चप्पलांसाठी असं लॉकर टाईप आहे, मंदिराचं नाही पण तिथं आहे बघा, तुम्हाला दाखवतो. बघा तिथं चप्पलाच आहे, पोत्यात एका चप्पल घालायची आणि चप्पल ठेवायची तिथं. आणि इथंच मोबाईलचा लॉकर आहे जस्ट मंदिराच्या अलीकडं. आता इथं आपण मोबाईल ठेवायचा सगळ्यांनी, पप्पा बघा, पप्पा आहे सगळे, ज्ञानू मम्मी. जायचं आपल्याला आता दर्शनाला, जाऊया, मोबाईल ठेवतो आणि आता दर्शन झाल्यावरच भेटतो तुम्हाला. चला मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला मग सांगितलं तसं इथून आधी गेलतो आपण आणि इथं चप्पल आणि तिथं मोबाईल जमा केलता आणि दर्शन करून आलो. आणि तरी आपल्याला एक अर्धा पाऊण तास तरी लागला दर्शन करायला. पप्पा दर्शन कसं झालं?
चांगलं झालं झालं दर्शन मित्रांनो. म्हणजे मंदिर इथून अंदाज येत नाही आपण आल्यावर, खरं मंदिर एक नंबर आहे. म्हणजे मी तर म्हणेन तुम्ही सुवर्ण मंदिर स्किप करा, वेल्लोरला जाऊ नका, खरं इकडं नक्की या. कारण मंदिर आतनं जे मंदिराचं बांधकाम आहे आणि आज जे स्पिरिच्युअल एक वातावरण होतं, वेगवेगळ्या मूर्त्या होत्या, किती एकसष्ट नटराज का काय पासष्ट नारायण असतील, मूर्ती जी आहे किंवा जे लिंग आहे आपलं महादेवाचं, तर ते मोठंच्या मोठं असं उंच लिंग आहे आणि वेगवेगळे गणपतीचे वेगवेगळे अवताराच्या मूर्त्या आहेत.
पासष्ट नारायण महादेवाचं मंदिर.
म्हणजे खरोखर येऊन बघण्यासारखं आहे. जे आपण रामेश्वर वगैरे तुम्ही बघितलं असेल नसेल I don't know, खरं रामेश्वरला कसा आत एक मंडप आहे, मोठ्याचे मोठे असे मंडप आहेत, किंवा मदुराईचं मंदिर आहे, आत मोठेच्या मोठे मंडप आहेत. तर संपूर्ण मंदिर आतनं काय आहे की असं बंदिस्त आहे आणि दगडाचे मोठे मोठे स्लॅब आहेत, उंचच्या उंच मंदिर आहे. शरभ आपण जे म्हणतो आपला स्पिरिच्युअल एक प्राणी आहे, त्याला स्पिरिच्युअल पार्श्वभूमी आहे, तर ते प्रत्येक खांबावर त्याचं म्हणजे कोरलेलं शिल्प आहे. बघायला आतनं अतिशय सुंदर मंदिर आहे मित्रांनो. आणि म्हणजे आत गेल्यानंतर कळत नाही की नेमकं कुठं आहे आपण, इतकी जास्त मंदिर आहे, इतकी जास्त तिथं ते मंडप मोठे मोठे आहेत. त्यामुळे नक्की वेळ नसेल तर वेल्लोर स्किप करा, सुवर्ण मंदिर स्किप करा, खरं हे मंदिर नक्की करा, हे मी तुम्हाला रेकमेंड करेन.
चला मम्मी, कसं वाटलं दर्शन?
खूप छान झालं आणि मस्त एकदम आतलं मंदिर बघून खरोखर भारावून गेलो. पहिल्यांदाच अशी एवढी मोठी पिंड बघितली मी, अशी उंच पिंड होती आणि खूप छान दर्शन झालं, खरोखर मस्त वाटलं.
चला मित्रांनो, मस्त झालं दर्शन, छान वाटलं. आता जायचं आहे आपल्याला इथनं एस टी स्टँडला. इथून वर एस टी स्टँड आहे, इथून आपण इकडं आलो मगाशी आणि आता इथून वर एस टी स्टँड आहे, इथनं आपल्याला जायचं आहे आणि एकदा तिरुपतीला आणि तिथनं परत पुढं तिरुपतीमधलं गोविंद स्वामी टेम्पल आणि पद्मावती मंदिरला जायचं आहे.
बस स्टँडवर कालहस्तीच्या मंदिरापासून थोडीफार लांब होती, त्यामुळं आपण रिक्षा केली. रिक्षानं वीस रुपये घेतलं प्रत्येकी. पण बघा आलो बघा, मम्मी काय घेतलंय खायला
खायला मित्रांनो तर आपण आंबे घेतलेत, तर त्यांना त्या म्हाताऱ्या बाईला कळत नव्हतं नेमकं काय म्हणायचं आम्हाला.
बघा केवढं मोठं
खरं बघा लय मोठे मोठे आंबे नेलेत आम्हाला.
आंबे घेतलेत आणि चाकू पण घेतलाय खायला. आणि बघा इथं आल्या आल्या बस आल्या बघा एक, जाऊया बघा बसमध्ये चढूया. गर्दी इतकी दिसत नाही, बस येताना मुख्य होती, पण कंटिन्यू इथं बस येतात बघा मित्रांनो तिरुपतीच्या. मित्रांनो आपली बस आलेली आहे श्रीकालहस्तीमधनं आणि पुन्हा एकदा आपण तिरुपतीला चाललोय. बघा इथं म्हाताऱ्यांनी बसलोय आम्ही. काय काय नाही काय खाल्लं दाखव बघा, समोसा वगैरे असं घेऊन आम्ही आंबा पण खाल्ला आम्ही घेतलेला. आणि म्हातारी बसले बघा इथे खिडकीपाशी. चला चाललोय आता आणि एकदा तिरुपतीमध्ये. तिरुपतीमध्ये गेल्यावर
पण तिरुपती बस स्टँडवर पोहोचलोय आणि लगेच इथं आपली दुसरी दुसरी बस लागली होती जी आपण पद्मावतीला चाललोय. तर बघा लगेच आल्या आल्या इथं बस लागल्या आणि आम्ही तिथं बसलोय. जुंडी तिकडे बसले आणि हे बघा इंजिनियर साहेब, नुसतं आपण बसमध्ये बसतोय, एक एक बसमध्ये उतरतोय एक बसमध्ये चढतोय असं वाटायलंय. चला तर आता भेटूया पद्मावती मंदिरच्या तिथे.
चला मित्रांनो आपल्याला पद्मावती मंदिरापाशी ड्रॉप केलं तर बसनं. बस आपल्याला तिथं ड्रॉप करते त्या कॉर्नरला, आणि त्या कॉर्नरपासून चालत पुढे यायला लागतं. आणि इथं तुम्ही जर बिल्डिंग बघितली तर ही आहे पद्मावतीची म-, मंदिरची बिल्डिंग. तर इथूनच इथं बघ खूप सारे लॉकर तुम्हाला अवेलेबल दिसतील. तुम्हाला तुमचं लगेज आणि मोबाईल आणि चपला या सगळ्या इथं जमा करायचं बघा. आम्ही पण इथं लॉकरमध्ये बॅग, चप्पल आणि बाकी सगळं ठेवतोय. बघा हे लॉकर आहे. पप्पा मोबाईल ठेवा, हे मोबाईल पण ठेवायचा आहे मित्रांनो. किती रुपये लॉकरला? बॅग तीस रुपये. तीस रुपयासाठी आहे बघा तीन तासासाठी. जाऊया चला आता मोबाईल बंद करतो आणि जाऊया पद्मावतीच्या दर्शनाला. चला तर मित्रांनो दर्शन करून आलेलो आहे आपण. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं की आम्हाला काय वाटलं इथं गर्दी असेल की आत, त्यामुळं आत मंदिराचे लॉकर्स आहेत, तर आम्हाला वाटलं गर्दी असेल त्यामुळं आम्ही आत गेलो नाही. पण तुम्ही आला तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आत आधी बघा गर्दी आहे का नाही, गर्दी नसेल तर आत मंदिराच्या ऑफिशियल ठिकाणी ठेवा. आता आम्ही इथं ठेवलेलं कारण आमची जरा चूक झाली, आम्ही आज जाऊन बघितलं नाही गर्दी आहे का नाही, पण आता अजिबात गर्दी नव्हती, दर्शन एकदम मस्त झालं. आणि आता जायचं आपल्याला इथनं रेल्वे स्टेशनला, इथं बस लागते आणि इथनं मग
इथं प्रायव्हेट बस असतात खरं, इथं पण भुलू नका,
हा इथं ही प्रायव्हेट बस असते मित्रांनो.
मागं लागतात तुमच्या.
आपण प्रॉपर जी ही जी बस आहे त्या त्या बसमधनं जायचं. चला चला मित्रांनो आपण पोहोचलेलो रेल्वे स्टेशन पाशी आणि आता आपण चाललोय गोविंदराज स्वामी टेम्पलला. तशी ट्रेन आपली संध्याकाळी साडेनऊला आहे आणि आता जवळपास चार वाजा आल्यात. टाइमपास करायचा म्हणून आपलं झूला जायचं ठरलेलं, पण तितका वेळ राहिलेला नाही, त्यामुळे आता आपण चाललोय गोविंदराज स्वामी टेम्पलला. रेल्वे स्टेशन पासून अगदी थोड्याच अंतरावर आहे चालत जाण्या इतपत, आणि परत मंदिर पण बंद होतं सात ते सात, त्यामुळे चाललोय आता जाऊ.
घ्यायला मिळतोय, तर आम्ही पण घेतो बघा, दहा रुपयाला एक मिळतोय. आणि बघा इथे चप्पल पण इथेच काढले. आणि गर्दी बघा तुम्ही, गर्दी बरीच आहे बघा, एकदा चेक करा तुम्ही, मस्त अशी गर्दी आहे जास्त. जायचं आता आपल्याला दर्शनाला. आणि मंदिर परिसर एकदा दाखवतो बघा तुम्हाला मी. इथं चप्पल काढा, इथं पण असं स्टँड आहे बघा, पण काय बऱ्यापैकी असं काय सिक्युरिटी वगैरे नाही तिथं, त्यामुळे आम्ही पण तिथंच काढले. जाऊया चला बघा, या तिथं दर्शनाला जाऊया चला. मित्रांनो आपलं दर्शन झालंय आणि अगदी एक दहा मिनिटात दर्शन झालं मस्तपैकी. आणि आता साडेचार वाजलेत, आपली ट्रेन साडेनऊला आहे, त्यामुळं आपल्याला आता नुसता टाइमपास करायचा आहे. बघा ही दमलेली चेहरा बघा दमले, त्यामुळं आता काय खूप बराच उशीर आहे, त्यामुळे इकडं तिकडं बसून आता वेळ घालवायचा थोडा वेळ. आता इथं आपण बसणार मंदिरापाशी, परत रेल्वे स्टेशनमध्ये आपला बॅग्स वगैरे आहेत त्या संध्याकाळीच कलेक्ट करायच्या ना रेल्वे स्टेशनला गेलो. चला आता जाऊया, बघूया काय काय कुठं कुठं कसं कसं आम्ही वेळ घालवतो दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो बघा आपल्याला पप्पांनी सरप्राइझिंगली कुठं आणलंय. पप्पा ज्ञाना, ज्ञानाला विचारा, कारण ज्ञानाच्या लय भारी टाइमपास होणार होय का नाही? खुश किती आहे बघा.
दोन तास घालवायचे आहेत आणि दोन तास घालवायसारखी साठी डीमार्ट किंवा हे रिलायन्स स्मार्ट ह्याच्यासारखं ठिकाण नाही, कारण एसी बाथरूम वगैरे असतंय, टॉयलेटला वगैरे जाता येते, फ्रेश होता येते.
रिलायन्स स्मार्ट, हो
सो त्यासाठी इथं आलो. ही ट्रिक लक्षात ठेवा, कुठल्याही गावात गेला टाइमपास करायचा असेल डीमार्ट किंवा रिलायन्स.
रिलायन्स. चला अंदर जाऊया.
रिलायन्स आणि पिझ्झा.
पिझ्झा. चला मित्रांनो रिलायन्सच्या मार्केटमधनं स्मार्ट बाजारमधनं आल्यानंतर बघा पप्पांनी बाहेर काय घेतलंय, पाणीपुरी घेतल्या, पाणीपुरी.
हिनं किती रुपयाला फाय लावला ते सांगा.
बघा ही बघा मित्रांनो, घराडा असल्यावर वेगळं, पण इथं बघा काय काय तुम्हाला आता एक्झाम्पल दाखवतो बघा.
हजार हजार रुपये. ही दाखवा, तोंड दाखवा हिचं.
आणि म्हणणारी मला काय घेतच नाही.
हो का हिचं?
आणि म्हणणार मला काय घेतलंच नाही
हसून तिकडे हसून दाखव, तिकडे हसून दाखव.
बघा, लाज वाटते का बघा कशी असते. आणि बघा इथं पाणीपुरी घेतल्या, एक टेस्ट करा की मम्मी कर. बघा इथं गर्दी पण होती. आणि एवढं घेऊन पप्पा आणि काय डिमांड होती तिची एक सांगा की.
पिझ्झा पाहिजे, पिझ्झा
पिझ्झा पाहिजे, पिझ्झा डॉमिनोजचा. बघा ए इकडे बघ, इकडे तिकडे बघू नको. हा खा मम्मी, कशी आहे?
ही घ्यायच असते ही आपल्यासारखं.
विगे आहे, आंबट आंबट आहे बघा. हा नो मजा नाही आया. चला मित्रांनो आपण पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि चालत चालत कुठंपर्यंत आलोय, गोविंदराज स्वामी टेम्पल पर्यंत चालत आलो. सिटी तिथं एवढं म्हणजे गर्दी आहे का नाही, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काय घेतला नाही. पण आपण कायम
कस का आला
आपण कायम जेवतो जाता जाता गोविंदराव स्वामीचं टेम्पल बघा, इथनं आज जातात लोक. जस्ट इथं आहे, तिथं आलोय आपण जेवायला बघा. आणि इथं बसलेलं बघा ही सगळी भुक्यावाल्या सगळी. नाही ना भूक लागल्या ना? हा मम्मी तुला ठसका ठसका उडलाय बरं का मित्रांनो इथं. आणि सांगितल्या.
व्हेज कोल्हापुरी सांगितले,
आणि यावेळी थाळी नाही बरं का मित्रांनो, असं स्पेसिफिक काय प्लेट आपण म्हणतो ना, डिश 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 घेतल्या
डिश डिश घेतले डिश. दरवेळेला थाळी यांची एकशे साठला पंजाबी थाळी असते, एकशे चाळीसला महाराष्ट्रीयन थाळी असते आणि त्यांची स्पेशल थाळी दोनशे रुपयाला असते.
थाळी असते
तुम्हाला मागं सुद्धा सांगितलं की इथं चांगलं जेवण मिळतंय, उगीच ते महाराष्ट्रीय जेवण मिलेगा, मराठी जेवण मिलेगा असलं वगैरे नाही.
मिलेगा असले नाही. एखाद्या रस्त्यावर येऊन मराठी बोलला म्हणून असं नाही तिथलं जेवण चांगलं असेल, पण इथं आम्ही ट्राय करतोय मागची दोन वर्ष तरी ऍटलिस्ट ट्राय करतोय, तीन वर्ष बघा, हा तीन वर्ष ट्राय करतोय. त्यामुळे नक्की आला तर महाराष्ट्रीयन खायचं असलं तर इथं या नक्की. चला बघूया आता तुम्हाला जेवण आल्यावर दाखवतो कसं आहे. मित्रांनो आले बघा आपण जे मागवलं हे काय बाप्पा Kolhapuri mix, veg Kolhapuri mix, हे पनीर आहे का दाल तडका आहे, आणि हे आहे पनीर बटर पनीर.
veg Kolhapuri
बघा मस्त असं आलंय, एवढं आलंय आता सपवलं पाहिजे. ज्ञाना सपवणार आहे सगळं, होय ना? नाही सगळं सपवणार आहेस ना? काय ग ज्ञानीला नुसत्या भुका लागतात आणि परत जेवाय घेतल्या हो ज्ञानीच्या भुका पळून जातात.
पनीर काढून द्या,
पनीर ज्ञानीला ज्ञानीला पनीर काढून द्यायला बघा फक्त. बघा चला आता टेस्ट बघूया कशी लागते. चला मित्रांनो बघा फायनल थाळी बघा आपली कस्टमाइज्ड थाळी कसली छान दिसते, भुका लागल्यात. आणि बघा इथं पहिला घास पप्पा हा बघा चावून होते चावून ओके कायमगत चांगली नाही नाही खाल्लंस का? आणि बटर रोटी घेतलाय बघा एकदम सॉफ्ट मध्ये, आणि त्यामुळे भुका लागल्यात आता. मग मी एक घास खालो करावं. तिखट आहे का पप्पा? आंबट नाही ना?
आंबट नाही महत्वाचं.
महत्वाचं आंबट नाही मित्रांनो, आपल्याला तिखट लागते महाराष्ट्रातल्या लोकांना.
एक नंबर, खूप छान आहे मित्रांनो.
आणि सगळ्यात मेन होय पप्पा, कायम वर तिरुमालामध्ये सगळ्यात मिसिंग घटक असतोय. तर चला आता जेवून घेतो मित्रांनो, मग भेटूया.
मित्रांनो बघा जेवण झालंय आणि बरोबर टायमात हत्ती बाहेर आलेत. माझ्या मते आता ते त्यांच्या शेल्टरमध्ये जात असणार आहेत. तुम्हाला धाबा आणि एकदा दाखवतो बघा. हा गोविंदराज स्वामी टेम्पलचा एंट्रन्स आणि त्याच्या बरोबर कोपऱ्यावर पंजाबी ढाबा हेमंत. लक्षात ठेवा, इथं चांगलं जेवण मिळतं.
मित्रांनो बघा आपण आता आपण आपलं लॉकर जे होतं तर ते काढतोय बघा. आता पहिल्यांदा तुम्हाला नंबर टाकायचा आहे, मागाशी केलं तसं, आणि पिकअप करायचं आहे यावेळेस. मागाशी तुम्ही लॉकर मध्ये ठेवताना ठेवत होता, आता पिकअप करून मोबाईल नंबर टाकायचा मागा जो टाकला तो. आणि आता ओ टी पी आलाय बघा पप्पांना.
आणि लॉग इन झालं बघा, इथं आपलं दिसतंय पंधरा नंबर आहे ना आपला? हा हा पंधरा नंबर आहे बघा, इथं दिसतंय. हा करा कनेक्ट.
फुल पिकअप ना.
हा फुल पिकअप. हा म्हणजे ह्यो पण एक, हा नेक्स्ट करा. ह्यो पण एक ऑप्शन आहे बाप्पा, म्हणजे तोपर्यंत काय तर काढा येतं. एक मिनिट. हा हो का, अनलॉक झालेला आहे आणि पिशवी पडलेली आहे. हो का, आपला अनलॉक झालेला आहे. चला आपलं सामान काढून घेऊया. आपली ट्रेन चार नंबर प्लॅटफॉर्मवर लागल्या, जाऊया सामान घेऊन जाऊया आणि तिथंच भेटूया. तर मित्रांनो फायनली आपण ट्रेन मध्ये बसलेलो आहे आणि आपली ट्रेन तिरुपतीमधून बाहेर पडलेली आहे. ट्रेन पण लागताना यावेळी मित्रांनो मागच्या वेळी सारखंच प्लॅटफॉर्म नंबर चार वर लागली. खरं यावेळी कोच पोझिशन वगैरे काय पडली नाही, तिथं जरा गोंधळ उडाला. तरी पण पप्पांच्या एक्सपिरियन्सनं आपण बरोबर कोचच्या जरा अलीकडे थांबलेलो, त्यामुळे आपली जास्त काही गडबड गोंधळ झाली नाही. बघा की आपली ट्रेन एकतर लावतात लेट, म्हणजे ट्रेन तिरुपती स्टेशनवरच असते, ती प्लॅटफॉर्मवर वेळाने घेतात. परत म्हणजे त्यांनी काढली पण बऱ्याच उशीर आणली नाही लवकर. आणि चला बाकी आजचा ब्लॉग कसा झाला नक्की सांगा. थोडं सिक्यु सिक्युरिटी कन्सर्नमुळे जास्त दाखवता आलं नाही, पण तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, नाही पर्सनली विचारायचे असेल तर इंस्टाग्रामवर डी एम करू शकता. बाकी भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, सायनारा, गोविंदा गोविंदा, जय हिंद, जय महाराष्ट्र.